करवीर तालुक्यातील पाचगाव ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात रंजना कल्याणकर कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संसार मांडणी आंदोलन केलं. ग्रामसेवकाला हाताशी धरून एका कुटुंबानं कल्याणकर यांच्या खाजगी जागेत अतिक्रमण केलंय. त्यामुळं कल्याणकर कुटुंबावर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. रंजना कल्याणकर आणि त्यांचे कुटुंबीय पाचगावचे रहिवासी आहेत. त्यांच्या खाजगी मिळकतीमधून रस्ता काढण्यात आलाय. शासकीय यंत्रणेला हाताशी धरून हे कृत्य केलं गेलंय असा आरोप रंजना कल्याणकर यांनी केलाय. आपल्या कुटुंबियांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात गेल्या दहा वर्ष त्या संघर्ष करतायत, पण प्रशासनाकडून आपल्या तक्रारीची दाद घेतली जात नसल्याचा आरोप रंजना कल्याणकर यांनी केलाय. याच्या निषेधार्थ कल्याणकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संसार मांडणी आंदोलन केलं. आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. यावेळी रणजित औंधकर, धनाजी सकटे उपस्थित होते.